आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी म्हणजेच आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि त्याचबरोबर विरोधक आणि सत्ताधारी या निमित्तानं आमने सामने येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. अधिवेशनात सरकारची कसोटी पाहायला मिळणार आहे. आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत, कारण महाविकास आघाडीची काल बैठक झाली आणि महाविकास आघाडीच्या बैठकीत चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याप्रमाणे पूर्वसंध्येला पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमाला विरोधक गेलेले नाहीत. दरम्यान कोणते मुद्दे गाजणार आपण पाहतोय. शक्तीपीठ महामार्ग, शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, वाढती बेरोजगारी, प्रकल्प परराज्यात जाणं, वाढती गुन्हेगारी. दरम्यान या संदर्भातला अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि त्याचबरोबर काल सुद्धा महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत चहापान कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली आणि कोणकोणते मुद्दे यावेळी गाजणार आहेत, त्याचबरोबर विरोधक कशा प्रकारे तयारी करणार आहेत सरकारला घेरण्याची, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज सरकारचं जे आहे तिसरं अधिवेशन जे आहे ते सुरू होत आहे. पावसाळी अधिवेशन विधिमंडळाचं विधानभवन मुंबई या ठिकाणी सुरू होत आहे. आज खरं तर पहिला दिवस आहे या अधिवेशनाचा आणि पाहायला गेलं तर काल दिवसभर ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या अनुषंगाने त्याचे आज इफेक्ट जे आहेत ते आज पहिल्या दिवशी अधिवेशनाच्या निमित्ताने दिसून येतील. कारण की अर्थातच विरोधकांनी जो आहे चहापानाच्या कारा कार्यक्रमावर काल बहिष्कार टाकलेला आहे आणि या बहिष्कारनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अनेक मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले. त्यानंतर मात्र जेव्हा चहापानाचा कार्यक्रम झाला तेव्हा Devendra Fadnavis, Ajit Pawar आणि Eknath Shinde यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी हिंदी सक्तीच्या विरोधातला जो जी आर आहे तो जी आर जुना आहे, उद्धव ठाकरेंच्या काळातला आहे आणि तो त्यांनी आता रद्द केलेला आहे आणि एक नवीन समिती जी आहे ती नेमलेली आहे आणि तात्पुरती स्थगिती जी आहे या सर्व निर्णयांविरोधात जी आहे ती त्यांनी दिलेली आहे. अर्थातच पाहायला गेलं तर या सर्व मुद्द्यांवरनं आज विरोधक नेमकं काय करणार, कशा पद्धतीने त्यांचं आंदोलन पायऱ्यांवर करतील, सभागृहामध्ये काय बोलतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. पण संपूर्ण अधिवेशनाचा कालावधी तीन आठवड्यांचं हे अधिवेशन आहे आणि या संपूर्ण कालावधीमध्ये अनेक मुद्दे जे आहेत ते गाजताना दिसून येणार आहेत. खरं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीच्या काळातले अनेक घोटाळे जे आहेत त्याच्यातनं अनेक घोटाळे जे आहेत ते पुढे आलेले आहेत, ईडी चौकशीमध्ये सुरू आहेत. सोबतच सत्ताधारी जे आहेत ते विरोधक जे आहेत ते देखील अनेक मुद्द्यांमध्ये घेरताना आपल्याला दिसून येणार आहेत सत्ताधाऱ्यांना आणि त्यासाठी समजा पाहायला गेलं तर हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि चांगलंच गाजताना दिसून येणार आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शक्तीपीठ महामार्ग असतील, यामध्ये कुठेतरी महायुतीमध्येच कुठेतरी अंतर्गत वाद आहेत का असा प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय. याबद्दलची देखील स्पष्टता जी आहे ही पुढच्या तीन आठवड्यामध्ये आपल्याला दिसून येईल. प्रज्ञा,
जी जी शुभम, पाहायला गेलं तर गेले काही दिवस लोणीकरांचं एक वक्तव्य वादग्रस्त जे ठरलं आणि त्यानंतर संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरचं प्रकरण हे सुद्धा गाजताना पाहायला मिळालं होतं. कालच्या मविआच्या पत्रकार परिषदेत सुद्धा त्या नेत्यांनी, विरोधकांनी सरकारवर ताशेरे ओढले होते आणि त्याचबरोबर भ्रष्टाचारी सरकार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा असो, त्यानंतर शक्ती शक्तीपीठ महामार्ग असो, लाडकी बहीण योजना असो आणि हिंदी सक्तीच्या विरोधात जो मोर्चा ठाकरे गट आणि मनसे काढणार होता, मात्र त्याआधी महायुतीनं महत्त्वाचा निर्णय घेतला. असे अनेक मुद्द्यांचे पडसाद उमटताना पाहायला मिळणार आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अर्थातच मी सुरुवात करेन पाच तारखेला होणाऱ्या मोर्चाबद्दलचा. जो मोर्चा आता बदललेला आहे, काल उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जल्लोष मोर्चा जो आहे तो करणार आहोत आणि अर्थातच त्यांनी त्यांचं मत जे आहे त्या सर्व महायुतीच्या झालेल्या पत्रकार परिषदेवरचं ते देखील त्याच्यावर नोंदवलेलं आहे. त्यामुळे अर्थातच पाच तारखेला Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का हा जो प्रश्न होता तो अजूनही तसाच आहे, कारण की नेमकी पुढची रणभूमी काय आहे, पुढची रणनीती काय आहे ही Raj Thackeray आज सकाळी ठरवणार आहेत.
जी
त्यांनी अकरा वाजता बैठक देखील त्यांच्या निवासस्थानी बोलवलेली आहे. त्यानंतर ती गोष्ट जी आहे ती स्पष्ट होताना दिसून येईल.
जी
अर्थातच सरकार पुढे एक मोठं टेन्शन होतं की समजा पाच तारखेला मोर्चा येतोय तर अनेक मोठ्या प्रमाणात हा मोर्चा निघणार, संपूर्ण महाराष्ट्रातनं मराठी नागरिक जो आहे, मराठी माणूस जो आहे तो एकत्र येणार आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार.
जी
अर्थातच लोणीकरांचं वक्तव्य जे आहे, लोणीकर हे सातत्याने चर्चेत येत असतात त्यांच्या वेगवेगळ्या पद पद्धतीच्या होणाऱ्या विधानांमुळे आणि याच्यामुळे विरोधक जे आहेत चांगला समाचार घेतील.
जी
Ajit Pawar यांनी असं देखील म्हटलेलं आहे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही प्रत्येकाला बोलण्याचा वेळ आणि अधिकार जो आहे तो या अधिवेशनानिमित्त देणार आहोत आणि याचमुळे कुठेतरी विरोधकांना त्यांचा आवाज खंबीर करण्यासाठी जो आहे एक खूप वेळ जो आहे तो मिळणार आहे.
जी
सोबतच विरोधी पक्ष नेता या तरी अधिवेशनामध्ये मिळतो का, म्हणजे येणारा जे डिसेंबर मधलं हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी होतं त्यावेळेस विरोधी पक्ष नेता असेल किंवा नसेल याचं उत्तर देखील पुढच्या तीन आठवड्यामध्ये आपल्याला दिसून येईल.
जी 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 या संपूर्ण पावसाळी अधिवेशनाकडे लक्ष असेलच.
प्रज्ञा.
धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.